नमस्कार मंडळी, तर आज आपला व्हिडिओ खूप लवकर म्हणजे लेट झालेला आहे. तर आज काही सर्वांना गुड मॉर्निंग नाही आहे. तर सकाळचे वाजलेला आहे 1. तर आज दररोज आपला व्हिडिओ सकाळी 7:30 ते 8च्या दरम्यान चालू होतो, पण आजचा व्हिडिओ हा पूर्ण लेट झालेला आहे आणि आता वाजलेला आहे बरोबर 1. तर आता घड्याळ काही नाही आहे, तुम्ही दाखवलं असतं तर पूर्ण 1 वाजलेला आहे. आणि आज आहे ना, तर लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरण्यासाठी गेलो होतो, तर मग भरला. तर कोणी कोणी लाडक्या बहिणीचा फॉर्म भरला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. हप्ता येऊ किंवा ना येऊ, पण फॉर्म तर भरून दिला आहे. म्हणजे आज योजनेमध्ये सहभागी झालो थोडक्यात. हा थांब. आणि इतकं विचित्र पोर आहे ना, व्हिडिओ चालू केला का लगेच त्यांचं काही ना काही निघतंच. तर आज घरी आहे दोघं पण, तर त्याच्यामुळं त्यांचं चालू आहे चहा प्यायचा आहे, म्हणजे 1 वाजताच. तर नाही बोलले तर उपवास आहे म्हणते. आता उपवासा दिवशी 1 वाजता चहा लागतो का? 3 ठीक आहे, 4 वाजता ठीक आहे, पण 1 वाजला आहे आणि लगेच 1 वाजता चहाचा काऊर झालेला आहे. आणि इकडे बघा मागं पावसाचं पण पूर्ण वातावरण आहे बरं का, फुल पाऊस होणार शक्यतो. तर एकादश झाल्यावर पाऊस होतोच दुसऱ्या दिवशी. तर आज एकादश, काल एकादश झालेली आहे आणि आज पण काय माहिती आता पाऊस येतो की नाही. तर त्यांना काल पण उपवास होता आणि आज पण पोरांनी सहज खिचडी म्हणजे याच्यासाठी उपवास झालाय, केळं होते. तर चाललंय केळं, अजून केळंच खाल्लेले फक्त, हे काही खाल्लेलं नाहीये, भाकर काही खाल्लेली त्यांनी. तर उपवास पण नाही म्हणता येणार, पण चाललंय तसं काही तसा, काही भाकर काही केळं. तर ती म्हणती उपवास आहे मला, चहा प्यायचा आहे. तर आता कोणता उपवास आहे असा निम्मी भाकर आणि निम्मे केळं खाऊन. तर मका पण निंदायला सुरुवात करायची आणि आता म्हणजे चहा पाणी झालं की मका पण निंदून घेणार आहे. तर त्याच्यामध्ये कोळपी हाकायची होती, पण आता काय माहिती दाजींचं काही नाही चालू आहे, कारण त्यांची काही तब्येत एवढी हे राहत नाही आणि ते तर वखर हा माणसालाच ओढावा लागतो. पोरं काही शाळेत जाते निघून, त्याच्यामुळं काय माहिती आता पोरं काही घरी राहते की नाही. तर त्याच्यामुळं मी आणि पावड्याने पण बुजाटा द्यायचा आहे. म्हणजे अगोदर आहे ना थोडी थोडी म्हणजे जेवढे मोठे डोके ना गबाळायचे तर ते निंदून घेणार आहे आणि जे बाकीचं जे गबाळ आहे ना बारीक बारीक तर ते पावड्याने पुसून देणार आहे. आणि जमलंच तर वखर पण हाणणार आहे वरतून, पण अगोदर जे आपली हातचं जेवढं काम आहे तेवढं आपण हळूहळू सुरुवात करणार आहे, कारण ते थोडंफार करू लागतील, काही मी करणार आहे. आणि मागच्या वर्षी पण मी एकटीने अर्धी मका बुजवली होती हीच, म्हणजे बुजाटा दिला होता, तर एकदम भारी झाली होती अर्धी मका. आणि ज्या अर्ध्या मकामध्ये बुजाटा दिलेला नव्हता ना, तर ती मका थोडीशी वाऱ्याने काणी झाली होती. तर त्याच्यामुळे त्यांना म्हटलं आपण एक तर कोळपी हाकू किंवा मग पावड्याने किंवा बुजाटा देऊ. तर चालू आहे हा नाही दोघांचं पण. तर बघू आता.
आणि धनं लावलेले आहे आपण मागं, ते धनं पण आपल्याला निंदायचे. तुम्हाला इकडे दिसत असेल बघा, मागं बारीक डोकं आहे, तिकडे काळपट दिसतंय, तर तिथं धनं लावलेले आहे. तर धनं पण आपण निंदून घेणार आहे आता. म्हणजे एकदा निंदायला सुरुवात केली ना तर पूर्ण काम हे आवरूनच घ्यायचं निंदायचं, म्हणजे मग राहू राहू काही म्हणायचं नाही, खुरपणं खुरपणं. आणि एकदा जर सुरुवात केली तर क्षेत्र कमी असल्यामुळे आपलं 2 एक दिवसात खुरपणं होऊन जातं. आणि वारा बघा मागं किती सुटलेलं आहे पूर्ण. आणि हे वारा एक तर पाऊस काढीत किंवा पाऊस घालवीत, असं पण नाही घालवीत. काय माहिती आता पाऊस येतो की जातो. मागं तुम्हाला वारा दिसत असेल बघा, मस्त झालेलं आहे. आणि मोठे ढग बघा किती आलेले पावसाचे. आणि एवढा जर पाऊस झाला ना तर 2-3 दिवस काही भरायची गरज पडणार नाही आपल्याला, भरपूर पाऊस झाला. एक वाजता तेवढं वारं सुटलंय बरं का, शक्यतो पाऊस येईलच असा अंदाज. चला तर मग पटपट सुरुवात करून घेऊ, होईल तेवढं बुजाटा द्यायचा. त्यांची पण धनं निंदायची. झाले की मग बुजाटा द्यायचं. काढायला काही जास्त वेळ नाहीये, तसंच चला आपल्याला काम तर करायचं, मग थोडंसं दाखवून. तर मंडळी आज द्यायचं आहे आपल्याला मकाला बुजाटा. तर वखर पण हाकायचा होता, पण वखर नंतर हाकायचं आहे. तर आता थोडंसं एक खत टाकलेलं आहे ना, तर ते खत बुजवण्यासाठी ना आपल्याला बुजाटा द्यायचा आहे मकाला. तर इथं चालू आहे बुजाटा द्यायचं काम. आणि पूर्ण सरी ना अशी जर व्यवस्थित फोडून घेतली ना तर बैलांनी जास्त तुडवताडव होती, तर पावड्याने जर दिला तर तुडवताडव काही होत नाही, व्यवस्थित राहतं. आणि बुजाटा पण मस्त बसतो बघा. म्हणजे बैलांपेक्षा पण भारी बुजाटा बसतो याने. पूर्ण इकडून अर्धी सरी लोटायची आणि तिकडून अर्धी सरी टाकायची, तर अर्ध्या अर्ध्या सरीचा मग बुजाटा भारी बसतो. आणि गबाळा पण व्यवस्थित झाकून जातं बघा, पूर्ण गवत झाकून जातं आणि गवत पण होत नाही लवकर. तिकडून ती अर्धी बाजून इकडून ही अर्धी.
किती गल्ल्या राहिलं काय माहिती औषध मारायचं अजून. तर बघा मंडळी, गवत पाहिलं ना किती, दोनच दिवस फक्त पाऊस झाला बरं का, एकदम असा भीज पाणी झाल्यावानी आणि त्यांनी गवत खूप उठून गेलं धानांचं. तर आज आपली दोन दिवसाच्या बारीक पावसामुळे ना खूप गबळा झाला इथं. तर आज चालू आपली निंदणी. धानाचे धणे बघा किती छान झालेले मस्त. आणि आमच्याकडे असेच लावते सरीचे धनं, तर सरीचे धनं खूप छान होते आणि भर पण चांगली निघते धानांमध्ये. पावसाचं पूर्ण वातावरण होतं, पाऊस येतो काय काय माहिती. याला भाकर टाकली होती का गं?
हम्म.
मागं मागं. गवत पाहिलं किती नाही तरी एवढं धन आहे, पण गवतच जास्त नाही त्याच्यामध्ये. तू पण ये खुरपं घेऊन बरं का थोड्या वेळाने.
मला आहे ना, मी नाही, मला घेऊन.
अभ्यास नंतर करीन, निंदून घेऊ आधी. पाऊस जर आला ना तर सगळं परत
तिकडंच काही करा नाही.
लटकून बसेल ते.
मला सांग.
पोराचं तर सुट्टी असून उपयोग नाही, काहीच कामाचे नाही. दररोज शाळाच पाहिजे त्यांना, शाळा असली का मग बरं राहतं. घरी असून सुद्धा उपयोग नाही कामाचा. तर आताशी तर सुरुवात आहे, फक्त दोन सऱ्या झाल्या आहे आणि अजून या दोन चालू आहे.
लयच वारं सुटलंय डेंजर. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि लाडकी बहीण योजनेचा फॉर्म कोणी कोणी भरला ते पण कमेंटमध्ये सांगा. मी तर भरला आहे, कारण खूप दिवसात चालू होतं बरं का जायचं जायचं, पण काही वेळ भेटत नव्हता, काम होतं. पण आज म्हटलं जायचंच, पैसे भेटू नाही तर ना भेटू, म्हटलं लाडकी बहीण जरी मी आहे पण पैसे तुम्हालाच देणार आहे म्हटलं, पण फॉर्म भरायला चला अगोदर. तर चाललो मग आज सकाळी जाऊन फॉर्म भरून आलोय. चला त्यांचा गागाट, पाऊस आला पाऊस आला. मी म्हटलं त्याने हे वारा शक्यतो पाऊस काढेल किंवा मग घालवीन, तर बघा पाऊस चालू झालाय बारीक बारीक. चला तर मग नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा जे कोणी नवीन असेल ते आपले भाऊ बहीण. तर भेटू पुन्हा उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना.